हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स Excel कोर्समध्ये लेसन नंबर 29 Logical Function सिरीजमध्ये पार्ट पाहणार आहोत. यामध्ये आज आपण SUM IF या फंक्शनचा यूज कसा करायचा हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. SUM IF function पहिल्यांदा काय आहे ते पाहून घेऊया. दिलेल्या डेटामधून लॉजिकल कंडिशनचा यूज करून सम काढण्यासाठी SUM IF या फंक्शनचा यूज केला जातो. जसं की आपल्या एखादी लॉजिकल कंडिशन यूज करायची असेल, त्या लॉजिकल कंडिशनचा यूज करून काय आपल्याला सम काढायचे आहे, तर त्यासाठी काय करतो आपण सम फंक्शनचा यूज करतो. जसं की बा इथं काय दिलेत, नावं दिलेत, आयटमचे नाव, स्टॉक आयटमचे नावं दिलेत, त्यांची सेल क्वांटिटी दिलेली आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, स्नेहल याने किती सेल क्वांटिटी केली आहे ती आपल्याला काढायची आहे आणि धनु याने किती सेल्स क्वांटिटी केली आहे ती आपल्या इथं काढायची आहे. तर ती कशी काढणार आपण ते आता प्रॅक्टिकली बघूया, तुमच्या लक्षात येईल. इथं बघा एक्झाम्पल दिलं आहे. एक्झाम्पलमध्ये बघा तिथं दिसतंय, तिथं काय असतात तर नाव आहेत. यामध्ये बघा एक नाव किंवा दुसरं नाव असेल तर रिपीट झालेलं आहे भरपूर वेळा. त्यात जी आयटम नावं आहेत, स्टॉक आयटमची जी नावं आहेत ती सुद्धा काय आहेत पुन्हा पुन्हा रिपीट झाले आहेत आणि त्यांची सेल्स क्वांटिटी काय आहे ती दिली आहे. आता मला इथं काय करायचे आहे, स्नेहल हिनं टोटल किती क्वांटिटी सेल केली आणि धनु हिने टोटल किती सेल क्वांटिटी केली आहे ती मला इथं काय करायची आहे, काढायची आहे. त्यावेळेस काय करायचं, SUM IF फंक्शनचा यूज करायचा. मी काय करणार यासाठी is equal to type करणार, त्यानंतर SUM IF type करून घेणार, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग करणार, त्यानंतर बघा रेंज, म्हणजे मला काय करायचे आहे त्याच्यामध्ये स्नेहलची सेल्स क्वांटिटी काढायची आहे. मग स्नेहल नाव जे तिथं आहे ती रेंज मी काय करणार, सिलेक्ट करून घेणार. म्हणजे हा एवढा एरिया मी काय करणार, सिलेक्ट करून घेणार. का तर यामध्ये स्नेहलची नावं पुन्हा पुन्हा रिपीट झाली असतील किंवा हा रेंज आहे. त्यानंतर कॉमा देणार. या जो कॉलम सिलेक्ट केला यामध्ये मला कोणती लॉजिकल कंडिशन यूज करायची आहे तर is equal to Snehal, म्हणजेच काय जिथे स्नेहलचं नाव असेल त्याच्या समोरची मला काय करायची सेल्स क्वांटिटी काय करायची आहे, सम करायची आहे. म्हणून मी स्नेहल हे नाव काय केलं इथं सिलेक्ट केलं. त्यानंतर कॉमा दिला. त्यानंतर सम रेंज म्हणजेच काय क्वांटिटी, मला क्वांटिटी जी आहे ती मला कुठल्या रेंजमधली घ्यायची आहे ती रेंज सिलेक्ट करून घ्यायची. बघा यामधील काय करायची मला क्वांटिटी घ्यायची आहे. मग मी इथं काय घेणार, सम रेंज म्हणून हे सिलेक्ट करणार. इथं काय केलं आपण, पहिल्यांदा सम कशाची करायची आहे, म्हणजे कोणती कॉमन गोष्ट आहे की स्नेहल हे नाव काय मला जिथे तिथं असं तिथे सेम सेम करून घ्यायचे आहे. म्हणून मी काय केलं, स्नेहल नावाची ही जी आहे ही रेंज सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर काय घेतलं, त्यानंतर मला काय घेतला, लॉजिकल कंडिशन म्हणजे क्रायटेरिया घेतला की स्नेहल हे नाव जिथं जिथं असेल त्याच्यासमोर जी सेल्स क्वांटिटी येईल ती मला काय करायची आहे, सम करायची आहे, म्हणून स्नेहलचं नाव सिलेक्ट केलं. त्यानंतर काय घेतलं, कॉमा देऊन सेल क्वांटिटी ज्यामध्ये आहे ती रेंज काय केली तर सिलेक्ट केली. त्यानंतर मी काय करणार, ब्रॅकेट कंप्लीट करणार आणि एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं काय आलं, टोटल क्वांटिटी किती आली, 192. मी इथं करून बघितली सेल्स क्वांटिटीची बेरीज, तुम्ही बघू शकता इथं किती आले 192. आपले पण किती आले 192 आले. तर पुन्हा आता मला काय करायचे आहे, धनुची सेल्स क्वांटिटी आहे ती सम करून घ्यायची आहे. कशी करणार, same is equal to SUM IF bracket starting, he range select करून घेणार का तर यात नाव आहेत म्हणून ही सिलेक्ट रेंज केली. त्यानंतर कॉमा, त्यानंतर क्रायटेरिया सिलेक्ट करणार. आता ह्यावेळेस काय करणार, धनुची सेल्स क्वांटिटी करायची म्हणून धनु सिलेक्ट करणार. त्यानंतर कॉमा, सेल्स क्वांटिटी कशामध्ये आहे, इथं आहे म्हणून ही व्हॅल्यू सिलेक्ट करणार आणि ब्रॅकेट कंप्लीट करणार, एंटर बटन प्रेस करणार. आले का बघा इथं. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, SUM IFचा फंक्शन यूज करून याची समसुद्धा काढू शकतो. इथं सोल्युशन पण दिलेलं आहे बघा, कोणतं फंक्शन यूज केलं ते इथं दाखवलं आहे. इथं कशी टोटल आले ती पण तुम्ही इथं बघू शकता. इथे तुम्हाला असाइनमेंट सोडवाय दिले आहे बघा. इथं काय केले तर राम आणि श्याम ह्या दोन व्यक्तींनी माऊस कीबोर्ड किती विकलेत ते हे परचेस केलेत त्याची तर क्वांटिटी आहे. तर मला काय करायचे आहे, SUM IFचा उपयोग करून रामनं परचेस केलेली क्वांटिटी तर काढायची आहे आणि श्यामनं परचेस केलेली क्वांटिटी तर काढायची आहे. मी कशी काढणार, is equal to SUM IF bracket starting, त्यानंतर काय करणार, राम नाव कुठं आहे तर इकडं आहे म्हणून ही रेंज काय करणार सिलेक्ट करून घेणार. त्यानंतर कॉमा, त्यानंतर राम सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर परचेस क्वांटिटी जी आहे त्याची रेंज सिलेक्ट करून घेणार, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा इथं आलं आहे. सेम श्यामची परचेस क्वांटिटी काढताना आपण काय करणार, is equal to SUM IF bracket starting, range select करून घेणार, कॉमा, श्याम सिलेक्ट करून घेणार, कॉमा, परचेस क्वांटिटीची रेंज सिलेक्ट करून घेणार, ब्रॅकेट कंप्लीट करणार, एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं क्वांटिटी आली आहे, श्यामनं परचेस केलेली क्वांटिटी सुद्धा इथं काय आलेली आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण SUM IF फंक्शनचा यूज करून सम कसे काढायचे हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.